फराळाच्या ताटातील पहिल्यांदा उचलला जाणारा आणि सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे ही चकली. अजिबात तेलकट नसणारी मस्त अशी काटेरी आणि ही अशी मस्त खुसखुशीत चकली बनवण्यासाठी आपण आज एकदम सोपी पद्धत आणि ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे चकली पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट बनेल. आणि या चकल्यांचा कलर, स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. तर या अशा परफेक्ट चकल्या बनवण्यासाठी चकली भाजणीतील प्रत्येक पदार्थाचं योग्य प्रमाण आणि प्रत्येक पदार्थ कसा आणि कितपत भाजावा. त्यानंतर हे चकलीचं पीठ तयार करताना मी यामध्ये एक पदार्थ घातला आहे, यामुळे चकली मस्त खुसखुशीत बनेल आणि गाळताना अजिबात तुटणारही नाही. तसेच चकलीची भाजणी जितकी महत्त्वाची असते तितकीच चकली तळणंही खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे भरपूर टिप्स अँड ट्रिक्ससहित व्हिडिओ बनवला आहे, शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सर्वात पहिल्यांदा चकली भाजणीतील साहित्याचं प्रमाण चुकू नये यासाठी आपण वजनी आणि वाटी दोन्ही पद्धतीने हे साहित्य मोजून घेणार आहे, ज्यामुळे चकली भाजणी अगदी परफेक्ट बनेल. आणि ही चकली भाजणी आज आपण एक किलोच्या प्रमाणात पाहणार आहोत. तर ही पहा, सगळ्यांच्या घरात अशा पद्धतीची वाटी असते, त्या वाटीने मी येथे पाच वाटी तांदूळ घेतले आहेत. तर मी हा रेशनचा तांदूळ वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही कोणताही जुना तांदूळ वापरू शकता. तर हे तांदूळ वजनी प्रमाणात पाचशे ग्रॅम आहेत. तसेच इंद्रायणी तांदूळ चिकट असतो, त्यामुळे इंद्रायणी तांदूळ सोडून कोणताही जुना तांदूळ वापरू शकता. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने तीन वाट्या हरभरा डाळ घेतली आणि वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅम ही डाळ आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ आहे आणि वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम ही डाळ आहे. मूग डाळ ही एक वाटी आणि वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम. त्यानंतर पोहे, एक वाटी पोहे वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम, पाऊण वाटी धने वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम, अर्धी वाटी साबुदाणा वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम, दोन चमचे जिरे वजनी प्रमाणात पंधरा ग्रॅम. तर हे चकली भाजणीचं अगदी परफेक्ट प्रमाण पाहिलं. आता यातील डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून उन्हात न घालता घरामध्येच फॅनखाली चांगले सुकवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने एखादा कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आणि या ओल्या कपड्यावरती तांदूळ, हरभरा डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ अशा पद्धतीने चोळून पुसून घ्यायची. चला आता हे सर्व साहित्य भाजून घेऊ. भाजणी करण्याआधी एखादा न्यूजपेपर ओट्यावरती अंथरून घ्यायचा आणि त्यावरती कॉटनचा कपडा अंथरायचा. तर हे असं का केलं ते मी नंतर सांगेनच. त्यानंतर ही चकली भाजणी करण्यासाठी जाड तळाची खोलगट आणि मोठी कढई घ्यायची, यामुळे भाजणी व्यवस्थित आणि एकसारखी भाजली जाते. या चकली भाजणीतील सर्व साहित्य स्लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं. हाय फ्लेमवरती भाजलं तर वरून करपतं आणि आतून कच्चं राहतं. त्यामुळे स्लो टू मीडियम फ्लेमवरती भाजायचं, म्हणजे आतपर्यंत भाजलं जातं आणि भाजणी खमंग बनून तयार होते. आता तांदूळ पहा, वरून डाग पडले नाहीत, मस्त फुलले आहेत आणि हलकासा कलर चेंज झाला आहे. या स्टेजला यातील एक तांदळाचा दाणा खाऊन पाहायचा, दाताखाली कडकन आवाज झाला म्हणजे आपले तांदूळ अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता हे तांदूळ आपण अंथरून घेतलेल्या कॉटनच्या कपड्यावरती काढून ठेवायचे. आता हरभरा डाळ भाजत असताना गॅसची फ्लेम स्लो टू मीडियमच ठेवायची आणि अगदी हलके हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त मोठे काळपट डाग पडेपर्यंत भाजायचे नाही, कारण ही भाजणी जास्त भाजली गेली तर चकली जास्त तेल पिते आणि चकलीचा कलरही काळपट उठतो. आता पहा, डाळीवरती अगदी हलके हलके डाग पडले आहेत. या स्टेजला आपण ही डाळही काढून घेऊ. आता डाळ खाल्ल्यानंतर गरम असल्यामुळे दाताखाली मऊ लागते, त्यामुळे डाळ चेक करत असताना थंड झाल्यानंतर खाऊन पाहिजे. आता मूगडाळ ही हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. तसेच ही भाजणी भाजत असताना चमच्याने एकसारखं आणि पटपट हलवत राहायचं, म्हणजे भाजणीतील सर्व दाणे अगदी एकसारखे भाजले जातात. आता ही मूगडाळ पहा, मस्त अशी फुलली आहे आणि हलकासा सोनेरी कलर आला आहे. या स्टेजला ही डाळही काढून घेतली. त्यानंतर उडीद डाळ ही मूगडाळीप्रमाणे मस्त फुले तोपर्यंत आणि हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतली. त्यानंतर साबुदाणा भाजत असताना सुरुवातीला साबुदाणा फुलतो आणि त्यानंतर असा फुटायला चालू होतो. या स्टेजला हा साबुदाणाही काढून घ्यायचा. त्यानंतर पोहेही चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. तर हे पोहे भाजल्यानंतर हातावरती थोडेसे घ्यायचे आणि याचा बारीक चुर्रा होतोय म्हणजे आपले पोहे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता या स्टेजला पोहेही काढून घेतले. त्यानंतर धने भाजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, तर मंद गॅसवरती एक दोन मिनिटं मी धने भाजून घेतले. मस्त असा सुवास सुटल्यानंतर धनेही काढून घेतले. त्यानंतर जिरे अगदी पटकन भाजले जातात, त्यामुळे मी गॅस बंद केलं आणि बंद गॅसवरतीच फक्त एक मिनिटभर जिरे चांगले भाजून घेतले. तर पहा, ही भाजणी भाजून आपण एका कॉटनच्या कपड्यावरती काढली होती आणि या कपड्याच्या खाली न्यूजपेपर टाकला होता, कारण भाजणी गरम असताना याला घाम सुटतो आणि त्यामुळे अगदी कॉटनच्या कपड्याच्या खाली न्यूजपेपरही ओलसर होतो. त्यानंतर ह्या भाजणीतील सर्व साहित्य भाजून घेतल्यानंतर मी वेगवेगळ्या ठिकाणी काढून घेतलं, कारण डाळी थंड झाल्यानंतर आपण खाऊन पाहायचे आहेत आणि डाळ खाल्ल्यानंतर दाताखाली कुडकन वाजली पाहिजे. यातील एखादं जरी साहित्य कमी भाजलं गेलं असेल किंवा हलकंसं मऊ असेल तर ती डाळ परत भाजून घ्यायची. तर या डाळी तांदूळ जास्त भाजल्या गेल्या तर चकली तेल पिते किंवा कलर डार्क उठतो, पण ह्या डाळी तांदूळ कमी भाजल्या गेल्या तर चकली मऊ पडते. आता हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर व्यवस्थित भाजलं आहे का ते चेक केलं आणि त्यानंतर या भाजणीतील सर्व जिन्नस एकत्र करून घेतले. आता ही भाजणी दळायला देत असताना गहू घातलेल्या गिरणीमध्ये घालायची नाही, तर तांदूळ किंवा डाळ पहिल्यांदा दळून घ्यायची आणि त्यानंतर ही भाजणी घालायला सांगायची. चला आता आपले एक किलो चकली भाजणीचं पीठ तयार झालं आहे. तर आज मी या पूर्ण एक किलो पिठाच्या चकल्या बनवणार नाही, तर यातील अर्ध्या पिठाच्या म्हणजे अर्धा किलोच्या चकल्या बनवणार आहे. तर हे एक किलो पीठ मेजरमेंटच्या कपने बघितलं तर आठ कप बसतात. तर मी अर्धा किलोच्या चकल्या बनवणार आहे, त्यामुळे मी चार कप हे पीठ घेतलं आणि पीठ भरत असताना दाबून भरलेलं नाही, तर अशा पद्धतीने फक्त चमच्याने कपामध्ये भरून घेतलं आहे. आणि हे चकलीचं पीठ काढत असताना अगदी बारीकही काढायचं नाही, म्हणजे मैद्यासारखंही नको आणि एकदम मोठंही काढायचं नाही, तर आपलं भाकरीचं पीठ असतं त्या पद्धतीत हे पीठ काढून घ्यायचं. जास्त बारीक दळलं गेलं तर चकलीला काटे येत नाहीत. आता सर्वात महत्त्वाचं, या चकलीच्या पिठाची उकड काढण्यासाठी पाणी किती घ्यायचं, तर हे बघा, एक कप चकली भाजणीच्या पिठासाठी अर्ध्या कपाला अगदी थोडंसं जास्त आणि पाऊण कपाला कमी इतकं पाणी घ्यायचं. तर मी येथे चार कप चकली भाजणीचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी चार वेळेस अर्ध्या कपाला थोडंसं जास्ती असं पाणी घेतलं. आता या पाण्यामध्ये दीड चमचा मिरची पावडर ॲड केली. तर चकलीसाठी तिखट मिरची पावडर वापरायची, काश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची नाही, कारण काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे चकलीला खूप जास्त लाल भडक कलर येतो. त्यानंतर एक मोठा फुल्ल चमचा ओवा हातावरती चोळून ॲड केला आणि एक मोठा फुल्ल चमचा पांढरे तीळ ॲड केले आणि वन फोर्थ चमचा हिंग पावडर ॲड केली. चवीनुसार मीठ घातलं आणि ही चकली मस्त खुसखुशीत बनण्यासाठी या चकलीच्या उकडीमध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार होतो, तो म्हणजे हे लोणी. तर लोणी किती घालायचं ते पहा. एक कप चकली भाजणीच्या पिठासाठी पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने अगदी फुल्ल भरून एक चमचा लोणी घालायचं. तर मी येथे अर्धा किलो म्हणजे चार कप चकली भाजणीचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी फुल्ल मोठे चार चमचे लोणी घातलं. तर हे लोणी मसाले घातलेल्या पाण्याला चांगली खळखळ उकळी आल्यानंतर गॅस बंद केलं. आता गॅस बंद केल्यानंतर या पाण्याची उकळी पूर्णपणे शांत झाल्यानंतर, म्हणजेच गॅस बंद करून जवळपास एक मिनिट झाल्यानंतर मग यामध्ये चकली भाजणीचं पीठ ॲड केलं. गॅस चालू ठेवून या उकळत्या पाण्यामध्ये चकली भाजणीचं पीठ ॲड केलं तर ही भाजणी जास्त उकडली जाते, त्यामुळे अगदी गरम असतानाच पण उकळी शांत झाल्यानंतर यामध्ये पीठ ॲड केलं. आता हे पीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तर पहा, उकडीसाठी आपण घेतलेलं पाण्याचं मेजरमेंट अगदी बरोबर आहे. पीठ अगदी पातळही झालं नाही आणि अगदी कोरडंही नाही. आता हे पीठ फक्त दोन ते तीन मिनिटासाठी झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं. खूप जास्त वेळ हे पीठ झाकण लावून ठेवायचं नाही, नाहीतर ही चकलीची उकड खूप जास्त मऊ पडते आणि चकली तेलकट बनते. आता ही उकड परातीमध्ये काढून घेतली आणि या उकडीला दुसरं पाणी न लावता आहे अशीच चांगली मळून घेतली. तर या चकलीच्या पिठाला अजिबात पाणी लावायचं नाही आणि आहे असंच घट्ट मळून घ्यायचं. पीठ चांगलं घट्ट असेल तर चकलीला खूप छान काटे येतात. पीठ जास्त मऊ झालं तर चकलीला काटे येत नाहीत. तर पहा, मी सगळं पीठ पहिल्यांदा मळून घेतलं आणि त्यानंतर एका वेळेस चकलीच्या साच्यामध्ये जितकं पीठ बसतं तितकंच पीठ घ्यायचं आणि चांगलं चिकनं होईपर्यंत मळून घ्यायचं. पीठ जितकं चांगलं मळलं जाईल तितकी चकली गाळताना अजिबात तुटत नाही. आता साच्यातील ही जी चकलीची प्लेट असते त्या चकलीच्या प्लेटला एका साईडला प्लेन असते आणि दुसऱ्या साईडला खरखरीत असते. तर खरखरीत साईडची जी बाजू आहे ती खालच्या साईडला करायची आणि या साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं. त्यानंतर चकल्या गाळण्यासाठी मी येथे बटर पेपर घेतला आहे आणि या बटर पेपरचे छोटे छोटे भाग करून घेतले. आता चकली गाळताना सुरुवातीला जे पीठ येतं त्याचा हाताने छोटा गोल करून घ्यायचा, म्हणजे चकलीच्या मध्ये खूप मोठा रिकामा गोल दिसत नाही. त्यानंतर या चकलीचे मी चार राऊंड गाळून घेतले आणि सर्वात शेवटी हे चकलीचं टोक चिकटवून घेतलं. तर पहा, आपण साच्यामध्ये बसेल इतकं थोडं थोडं पीठ घेऊन चांगलं मळून घेतलं होतं, त्यामुळे चकली गाळताना अजिबात तुटत नाही आणि एकसारखी पडते. आता ही चकली तेलामध्ये सोडताना पटपट उचलता यावी यासाठी मी येथे टिश्यू पेपर वापरला आहे. याऐवजी तुम्ही छोट्या ज्या प्लेट असतात त्या उलट्या करून त्यावरती गाळलं किंवा एकाच प्लेटमध्ये सर्व चकल्या गाळून घेऊन हाताने उचलून मग तेलामध्ये टाकल्या तरीही चालू शकतं. आता चकली तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं असतं. तर तेल पहा चांगलं गरम करून घेतलं आहे, पण धूर सुटेपर्यंत गरम केलेलं नाही. तेल जर कमी गरम असेल तर चकली तेलामध्ये विरघळते, त्यामुळे तेल चांगलं गरम करून घेतलं आणि यामध्ये चकल्या सोडून घेतल्या. आता चकली तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच हलवायची नाही किंवा पलटूनही घ्यायची नाही, कारण चकली जर लगेच हलवली तर चकली तुटते. त्यामुळे तेलामध्ये चांगली सेट झाल्यानंतर म्हणजे तेलावरचे बुडबुडे हलकेसे कमी आल्यानंतर मग चकली पलटून घ्यायची. तर पहा, चकलीवरती तेलाचे बुडबुडे खूप कमी आले आहेत. या स्टेजला ह्या चकल्या मी पलटून घेतल्या. तर चकल्या तळण्यासाठी मी कढईमध्ये तीनच चकल्या टाकायला पाहिजे होत्या, चार टाकल्यामुळे थोडीशी अडचण झाली आणि चकल्याचा आकार थोडासा बदलला आहे.
आता या चकल्या दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित भाजल्या गेल्या की तेलावरचे बुडबुडे पूर्णपणे कमी होतात आणि चकल्या चांगल्या भाजल्यानंतर चकलीचा कलरही थोडासा चेंज होतो. या स्टेजला या चकल्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे यातील पूर्ण तेल नितळलं जातं. आणि त्यानंतर ह्या चकल्या मी टिश्यू पेपरवर काढून घेतल्या, म्हणजे चकलीला जर थोडंफार तेल शिल्लक राहिलं असेल तर ते टिश्यू पेपरला लागतं. तर अशाच पद्धतीने मी ही चकलीची दुसरी बॅचही तळून घेतली. आणि चकली तळतानाच आपल्याला समजून जातं की चकली किती मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि हलकी बनली आहे ते. तर पहा, चकली पूर्णपणे तळून झाल्यानंतर या तेलावरचे पूर्ण बुडबुडे कमी झाले आहेत आणि चकलीचा कलर चेंज झाला आहे. आणि ही चकली झाऱ्याने खाली दाबल्यानंतरही तरंगून अगदी वर येते, म्हणजे आपली चकली पूर्णपणे हलकी आणि खुसखुशीत बनली आहे. चकली थोडी जरी कच्ची राहिली तर मऊ पडते, त्यामुळे असा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर चकल्या काढून घ्यायच्या. आणि या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीपासून अगदी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या वापरून जर पहिल्यांदा जरी तुम्ही चकल्या बनवत असाल तर अशा परफेक्ट कलर, स्ट्रक्चर, मस्त काटेरी आणि अगदी संपेपर्यंत अशाच खुसखुशीत राहणाऱ्या या चकल्या बनवून तयार होतील. चला तर ही चकलीची रेसिपी आपल्याला थोडी जरी आवडली असेल किंवा माझ्या चॅनलवरील रेसिपी आपल्याला थोड्या जरी आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.